नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. विचारतोय अविशांत या खास कौल जनतेच्या कार्यक्रमामध्ये Aaj Marathiचा हा आष्टी आणि संपूर्ण आष्टी मतदारसंघातल्या जनतेचा कौल आपण जाणून घेत आहोत. नगर बीड रस्त्यावरचं धानोरा गाव आणि याच गावामध्ये सध्या कशी परिस्थिती आहे, आष्टी मतदारसंघातल्या निवडणुकीमध्ये चांगलीच रंगत आली आहे. एकूण 17 उमेदवार आहेत, त्यापैकी चौरंगी लढत होत आहे. माजी मंत्री सुरेश धस हे महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, तर अपक्ष म्हणून भीमराव धोंडे हे माजी आमदार हे पण या रिंगणात उतरलेत. विद्यमान आमदार बाळासाहेब आजबे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून उभे आहेत, तर शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष युवकचे महेबुब शेख हे या निवडणुकीच्या रिंगणात तुतारीकडून निवडणूक लढवत आहेत. आपल्यासोबत प्रमुख कार्यकर्ते आहेत धानोरा शहरातले आणि या हॉटेलमध्ये चहा पित असताना त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नेमकं काय या गावामध्ये वातावरण, कशी लढत होत आहे, काय सांगाल? नमस्कार.
नमस्कार.
कसं या निवडणुकीकडे बघता, सध्या कसं वातावरण आहे तुमच्या गावात?
सध्याचं वातावरण जर बघितलं तर इथं सध्या तरी कमळाचं पारडं जड आहे सध्या परिस्थितीला सुरेश अण्णा धस यांचं. त्याचं कारण असं आहे की या मतदारसंघामध्ये सर्वांच्या सुखदुःखामध्ये कुणाची मयत असेल, कुणाचा दहावा असेल, कुणाचा दवाखान्यात मदत असेल, कुणाला काय असेल, या सगळ्या कामामध्ये हे अख्खं कुटुंब सतत रात्रंदिवस झगडत असतंय. त्याचं कारण असं की श्याम आहे, जयदत्त आहे, सागर आहे, स्वतः सुरेश अण्णा धस आहेत. आणि आता आणखीन त्याच्यात भर म्हणजे या दोन गटामध्ये, लोणी आणि धानोरा या गटामध्ये साधारणतः माझ्या मतानुसार साहेबराव दरेकर नाना यांचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. त्यांच्या पण कुटुंबातले माणसं या सगळ्या दादेगाव असन, धानोरा असन, पिंपळा असन, लोणी असन, चिंचोली असन, या सगळ्या मतदारसंघामध्ये त्यांचे कुटुंब दरेकर नानाचे कंटिन्यू सुखादुखामध्ये सर्व सहभागी असतात. त्यामुळे दरेकर नाना बरोबर जे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा कार्यकर्ते आता आमच्या म्हणजे त्यांच्या शिष्याला म्हणजे आता कालच नानांनी सांगितलं की बाबा
नाही नाही, दरेकर नाना पण इच्छुक होते शरद पवार गटाकडून, पण त्यांना उमेदवारी न भेटल्यामुळं 2-3 दिवसापूर्वी त्यांनी सुरेश धस यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांचे पाहुणे पण आहेत. किती फरक पडेल नाना इकडे आल्यामुळे?
त्याचं काय झालं असंच की आता ती खरी तर दरेकर नानाला उमेदवारी पाहिजे होती, पण थोडी काहीतरी त्यांच्या अडचणी निर्माण झाल्या आणि त्या अडचणीमुळे ऐन वेळेला त्यांच्या काही पठ्ठ्यांनी त्यांची नानाची उमेदवारी कापली. आणि जर नानाची उमेदवारी कापली नसती तर आज मात्र ह्या तालुक्यामध्ये तुम्हाला वेगळंच चित्र बघायला मिळालं असतं आणि खरीच चौरंगी लढत आहे असं वाटलं असतं. पण आज मात्र तशी काय लढत असं काय वाटत नाही.
आता कशी लढत होईल, कोणा विरुद्ध कोणाची होईल?
माझ्या मताने सध्या तरी बुवा आता सुरेश धस विरुद्ध भीमराव धोंडे अशीच साधारणतः लढत होईल असा एक जनतेचा सूर आहे. आम्हाला नाही असं, आम्हाला स्वतःला नाही असं वाटत, पण सध्या तर वातावरण तापत चाललेलं आहे आणि या दोघांमध्येच चुरशीची लढत चालली असं दिसून येत आहे.
यांचं होतं मत की दुरंगी लढत होईल. आपल्यासोबत अजून काही कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारू कशी रंगत आष्टी मतदारसंघात होईल. मागील अनेक वर्षापासून तुम्ही निवडणुका बघताय, काय वाटतं?
तर मी प्रथम नमस्कार करतो साहेब तुम्हाला की आता पहा, या आष्टी, पाटोदा आणि शिरूर या संघ आपल्या मतदारसंघामध्ये कोणीतरी एका उमेदवाराने फॉर्म भरायला हवा होता. या ठिकाणी अजित दादांनी माजी आपले विद्यमान आमदार बाळासाहेबांचं नाव घेतलं आणि त्यांचा फॉर्म कायम ठेवला. त्यानंतर फडणवीस साहेबांनी माननीय सुरेश अण्णा धसजी यांचा फॉर्म कायम ठेवला आणि आंतरवलीमध्ये जरांगे साहेबांनी जी हवा केली मराठी समाजाची, त्यांना तर आरक्षण पाहिजे, आरक्षणाच्या विरोधात जे कोणी जाईल त्याला आपण त्यांनी पाहिलं की काय कशी पनिशमेंट दिली गेली, काय झालं ते सगळं पाहिलं. आता मला सांगा की धस साहेबांविरुद्ध आजबे काका आहे, त्या लोकांमध्ये पवार यांनी आपलं शरदचंद्रजी पवार साहेबांनी जो काही उमेदवार दिला आहे तर ते त्यांचे कार्यकर्ते जोमाने कार्याला लागले. अर्थात मुस्लिम समाजाचं बीजेपीला कधीच मतदान होत नाही, मी अगदी रोखठोक सांगतो. आणि म्हणून ते तुतारी वाजवणार आणि मराठा समाजाचं जे काही मतदान आहे ते दुभंगणार. आणि अर्थात जे काही इतर मागास आहेत, SC असतील, ST असतील, VJNT असतील, हे जे काही इतर मागास आहेत त्यांना धोंडे साहेबाशिवाय पर्याय नाही असं माझं मत आहे. आणि म्हणून धोंडे साहेबांची वर्णी किंवा धोंडे साहेबांची शिट्टी या पंचवार्षिकमध्ये किंवा या मतदारसंघामध्ये, निवडणूक मतदारसंघामध्ये वाजणार यात शंका नाही.
अजूनही काही कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण विचारू की तुमचं काय मत आहे की गेल्या अनेक दिवसापासून या निवडणुकीकडे बघत असताना तुम्ही या निवडणुकीत सध्या काय वातावरण आहे, कशी लढत होईल, काय वाटतं?
आज भारताला स्वातंत्र्य भेटून जवळजवळ 75 वर्ष झाली आहेत. 75 वर्षात ह्या आष्टी पाटोदा मतदारसंघात जवळजवळ आजबे कुटुंबाचे 3 आमदार होऊन गेले, जे 15 वर्ष झाले. हां, त्यानंतर भीमराव धोंडेची 4 टर्म झाले, म्हणजे 20 वर्ष झाले. आणि सुरेश अण्णा धस हे जवळजवळ 4 टर्म म्हणजे 20 वर्ष झाले, 20 20 40 20 50 म्हणजे 55 वर्ष झाले. हेच आमदार आहेत मतदारसंघात. मतदारसंघाचा जर तुम्ही विकास पाहिला, मतदारसंघाचा तुम्ही जर पाहिलं तर आज 75 वर्षात बी आज बीडला जायला रस्ता नाहीये. हा, आज बी मतदारसंघात पुढे पाण्याचे प्रश्न नाही आहेत. आज बी मतदारसंघात जर तलावाच्या आसपास कुणी ऊस पिकवला, कुठे काही पिकवलं, तर ऊस घालायला आपल्याला कुठं कारखाना नाहीये. जो कारखाना माग आणला होता त्या साहेबराव दादांनी त्यांनी आणला होता, तो कारखाना धोंडे साहेबाच्या काळात आला, तो धोंडे साहेबाच्या काळात 5 वर्षाला तो बंद पडला. त्यानंतर सुरेश अण्णांनी त्याची कॅपॅसिटी वाढून त्याच्यावर बजेट टाकून तो चालू केला. तो 1 वर्ष 2 वर्ष चालला, तो सुद्धा त्यांनी बंद पाडला. असं म्हणून तालुक्यातली कुठलीच योजना ह्या 50 वर्षात आणलेल्या योजना सुद्धा यांनी बंद पाडल्या. त्यानंतर आता ही इलेक्शन हे विकासावर होणार आहे, जातीपातीवर विकास इलेक्शन होणार नाहीये. आज जो उमेदवार दिला शरद पवार चंद्रगटाने, हा महेबुब शेख हा प्रदेशाध्यक्ष आहे, युवा आहे, वयाचं वय फक्त वय वर्ष 37 आहे आणि चांगला काम करणारा, त्याला प्रशासन याचा त्याचा चांगला अनुभव आहे. त्याचे तुम्ही काम बघा, महाराष्ट्र लेवलचं एकदम चांगलं काम आहे आणि त्याचं विकासाचं काम आहे, त्याचं व्हिजन बघा. आज त्याच्यासारखा माणूस जर आला महाराष्ट्रात सत्ता तर येणारच आहे शरद पवार गटाची. सत्ता आल्यानंतर त्यांचं व्हिजनच ते की तालुक्यामध्ये एक MIDC आणायची, एक कारखाना चालू करायचा, मतदारसंघात विकासाला महत्व देऊन लोक मतदान करणार आहेत. 50 वर्ष झाली यांचं राजकारण पाहिले लोकांनी, लोकांमध्ये आम्ही जातो त्यावेळेस लोक सांगतायत 50 वर्ष झाले मतदारसंघ असाच आहे, पूर्ण भकास झालेला आहे.
आपण बघितलं की माजी सरपंच आहेत धानोऱ्याचे, आता हे युवक जे सांगतायत की काय झालं नाही, काम झालं नाही, पण सुरेश धसांनी मागील 15-20 वर्षात कुठले काम केले, कुठले काम केले, काय सांगा?
अहो काय त्यांचे काय कामाची काय गणित आहे का राव काही? अहो ज्यांनी झगडून झगडून एवढा मोठा साठवण तलाव आणला, खुंटेफळ साठवण तलाव, आणि त्या तलावाचं काम आता जवळजवळ 80% प्रगती पथावर आहे. आणि त्याची जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन 10 फूट उंचीची पाईपलाईन आहे आणि ती पाईपलाईन सध्या आपल्या तालुक्यामध्ये काम चालू आहे. कानडीमध्ये 10 किलोमीटर पाईपलाईनचं काम झालेलं आहे. आणि यदान कदान जर आता ह्या बारीला जर सुरेश धस जर निवडून जर आलेच, सरकार तर येते, सरकारचं काहीच नाही, कसं आलं तरी विषय ते होत नाही, पण ह्या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. कारण का तर 2000 5च्या आमसभेमध्ये मी स्वतः प्रश्न मांडला होता की अण्णा आपल्याला हे पाणी तिकडचं पाणी आणून रोडागिरीच्या डोंगरावर टाकून ती पाणी आपल्या तालुक्यात जाते तिकडं, म्हणून त्यांनी एक साधारणतः सर्वे करून ही योजना त्यांनी त्यांच्या डोक्यात आणली आणि 20 वर्ष झाले झगडतेत, पण विरोधी पक्षाचे लोक काही ना काहीतरी त्याच्यात पाय आडवा घालतेत आणि त्या योजनेला खोडा घालतेत आणि काही ही व्हायला लागलं की लगेच त्याच्यात नाही नाही यांनी असं केलं यांनी तसं केलं. अहो कशाचं काय केलं? अहो बिचारा रात्रंदिवस झगडतोय राहतो तो माणूस, आणि खरा विकास तोच माणूस करणार. कारण कसं की ह्या तालुक्याला रात्रंदिवस झटणारा माणूस, जागरूक माणूस आणि एक उमदा सुशिक्षित माणूस येतो आणि तोच काम करू शकतो, ही दुसरं काम करू शकत नाही. लई झटलं ते. अहो शेतकऱ्याच्या प्रश्नावर त्यांनी बँकेवाल्याला धारेवर धरलं आणि लोकांना सगळ्यांना कर्ज द्यायला लावलं, स्वतःवर गुन्हा दाखल करून घेतला त्यांनी. असे अनेक गुन्हे दाखल करून घेतले त्यांनी की ज्या ज्या वेळेला त्यांच्या अंगावर गुन्हे झाले त्या त्या वेळेला ते काय डरले नाही. असे बँकेवाले असो, कृषीवाले असो, कुणी असो. अहो ह्या शिक्षक लोकांसाठी जिल्हा परिषद शिक्षक लोकांच्या बदल्या झाल्या, ते शिवसाहेब ऐकनात. अहो या सुरेश धसने स्वतः पुढे होऊन कॉम्प्युटर उचलून नेले आणि ते कॉम्प्युटर उचलून नेऊन म्हणावं तशाच बदल्या करून घेतल्या. हा एक त्यांच्या कामाची खासियत आहे, म्हणून आपल्याला सुरेश धसच ह्या बारीला पाहिजे. काय दुपार पुत्र झोपत येत काय काय हो पार येते आणि गेल्या संध्याकाळी 8-9 हे काय यायची येडे काय, तसले माणसं नको आहेत आपल्याला. सध्या काळामध्ये फक्त जागरूक माणूस पाहिजे, सुरेश धस सारखा माणूस पाहिजे की जो रात्रंदिवस जागा आहे.
असं आहे का बा, असं आहे का की बरेचसे लोक म्हणतायत की वगैरे असं ते बोलतायत, कितपत खरं आहे?
चुकीचं आहे ते, तसं बोलणं चुकीचं आहे. कारण धोंडे साहेबांनी जर तालुक्यातील तरुण पिढीला जर जास्त काम कोणी दिलं हा जर प्रश्न उपस्थित झाला तर अग्रणी धोंडे साहेबांचं नाव घ्यावं लागेल, याच्यात दुमत होणारच नाही. कारण आणि खेड्यापाड्यामध्ये शिक्षणाची गंगा कोणी कोणी व्हायला सुरुवात केली? अहो खेड्यापाड्यातले लोक मला सांगा, हरेवाडी मराठवाड्याचे लोक कधी चिचोंडीला येणार? आता त्यानंतर इकडं सावरगाव, गंगादेवी इथल्या मुली मुलं कसे धानोऱ्याला येणार? तिथं शाळा कॉलेजेस तयार केले तेव्हा कुठं तिथल्या मुली बाळी शाळेत जायला लागल्या. आजही चांगल्या चांगल्या जागेवर ते मुलं बाळ काम करतायत. आणि म्हणून धोंडे साहेबासारखं सत्कार्य, ज्ञानाचं कार्य इतरांना नाही जमणार. पाण्याचा प्रश्न आहे ना, पाण्याचा प्रश्न, आणि जो तो जर माझ्या मी केला असं म्हणत असेल ना तर त्या धोंडे साहेबाचाही सिंहाचा वाटा आहे. कोणीही आपल्या छातीवर किंवा आपल्या पाठीवर थाप टाकून जमणार नाही, त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे त्यांचा.
तुम्ही असं सांगितलं की गेल्या 50-60 वर्षामध्ये झालं नाही, परंतु हे दोघं तर सांगतायत की अशा पद्धतीने काम करतायत विद्यमान माजी मंत्री सुरेश धस आणि भीमराव धोंडे सर.
तुमचं काय मत आहे?
आता सुरेश अण्णाच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं बुवा, सुरेश अण्णांनी खुंटेफळ साठवण तलावाची परमिशन आणली. सुरेश अण्णा ज्या वेळेस 2009 मध्ये खुंटेफळ साठवण तलावाला परमिशन भेटली त्यावेळेस जलसंपदा मंत्री हे जयंत पाटील होते. याचं सगळं श्रेय जयंत पाटलाला जातं. पहिली गोष्ट सुरू झाला 2009ला, त्यावेळेस जलसंपदा मंत्री हे शरद पवार गटाचे जयंत पाटील होते, त्यांनीच ही योजना आणली. शरद पवार गटाचे जे तालुक्याचा विकास किंवा पाण्याचे जे प्रश्न असतील महाराष्ट्रातले हे शरद पवार गटाने सोडलेले आहेत. त्यांना मग त्यावेळेस ते सरकार होतं आणि जे यांचे अण्णा आमदार होते ते त्या पक्षात होते, म्हणून ते काम इथं आलं. आणि ती योजना कशी झाली काय झाली सगळ्यांना माहिती आहे. अण्णांनी ती परमिशन आणली, खाजगी वाटाघाटीतून ती बनवली. त्यावेळेस 2009 त्यावेळेस खाजगी वाटाघाटीतून 190 हेक्टर लोकांच्या म्हणजे जवळजवळ 150 कुटुंबाच्या जमिनी विकत घेतल्या. ती जमीन अशी होती की ह्या 4 तालुक्यात सुद्धा जमिनी नाही, इतका काळा पट्टा होता, बागायत पट्टा होता. ते 150 कुटुंब आज अण्णांचा त्यावेळेस मला शब्द होता, हा शैलेश म्हणले तू काळजी करू नको.
पण तुम्ही पण सुरेश धसचेच कार्यकर्ते होते ना?
त्यावेळेस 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 आम्ही अण्णाचेच कार्य करत होतो. त्यावेळेस अण्णाचा मला शब्द होता, शैलेश तूच मला सांगशील 3 वर्षांनी अण्णा खरंच तुम्ही आमचं कल्याण केलं. पण त्या 3 वर्षाची वाट आम्ही 15 वर्ष झाले ते आज बघतो. आज हे आमचं 150 कुटुंब अक्षरशः उघड्यावर पडले. लोकांना खायला अन्न नाही, ते भेटलेले पैसे अक्षरशः जिल्हा बँकेत बसले ते. जिल्हा बँकेत लोकांनी एफड्या केल्या, जिल्हा बँकेतले पैसे अक्षरशः 5-5 10-10 हजार बँक बंद पडल्यामुळे असे काढावं लागले.
तुमचं काय म्हणणं होतं, कशामुळे मग काय झालं नेमकं?
हो ना, नाही यांची जी विकासाची म्हणतात ना, हे अण्णांनी हे आणलं ते आणलं, 25-25 वर्ष 20-20 वर्ष प्रकल्प कुठं असतो का? हा प्रकल्प हा 5 वर्षात पूर्ण व्हायला पाहिजे. आज ते 3 गावचे खुंडेफळ असन, पुंडी असन, सोलापूरडी असन, कुंभेफळ असन, ते 4 गावचे लोक अक्षरशः भिकायला लागले. ते त्यांची खायची परिस्थिती, ही परिस्थिती कोणी आणली? यांनी आणली. आज त्यावेळेस बघा तुम्ही, आणि अशी जर असं जर विकास करीत असले आणि असे जर हे सांगत असले ते चुकीचं आहे ना. तुम्ही मुद्दे ऐकून मुद्दे तुम्ही सांगा ना मतदारसंघात.
आज ती चुकीचं आहे. नाही नाही, ती चुकीचं झालं. त्या लोकांनी जेवढे पैसे घेतले, रात जे लोक होते ना ज्यांना लय गांडा होता त्यांनी घातले तिकडे कोणीकडे मी पैसे मागे. पण आज बी त्याच्यातल्या 100 लोकांनी नगरला जागा घेतल्या, धानोऱ्या आता बबन गाड्यान जागा घेतली आता इथं 2 कोटी रुपयाला.
आताची खरेदी, आताची खरेदी.
नाही नाही, त्याच्या अगोदर रावसाहेब थोरवे त्यांनी नगरला प्लॉट घेतले. ज्या ज्या लोकांनी जागा त्यावेळेला गेल्या त्यांचे शिरीष भाऊ थोरवेचे त्यांनी सगळ्यात अगोदर जागा दिली ती, त्यांना त्यावेळेला 60 लाख रुपये मिळाले होते. ते 60 लाख रुपयापैकी त्यांनी फक्त 32 लाख रुपयाची 32 एकर जमीन घेतली सुलेमान देवळेला. आज ती जमीन जाती 5 कोटी रुपयाला. तोटा झाला का नफा झाला सांगा तुम्ही.
आणि तुम्ही म्हणता की हे झालं, सुरेश अण्णांनी असं केलं. जमिनी बी त्यांनी खाल्ल्या, फक्त जमिनी ज्या गेल्या कोणाच्या, ज्याची भरावत गेली जमीन त्यांची जमीन गेली. आज बी ज्यांच्या जमिनीचे पैसे मिळाले, तो तात्या असेल, तात्या काकडे असेल, रावसाहेब काकडे असेल, अरे आता जमिनी खाते ते पैसे घेऊन सुद्धा. आणि ज्यांच्या गेले भरावत, अहो त्यांनी जमिनी घेतल्या हो, एका एकाला लागन तेवढे पैसा माल माल झाले लोक नगरला इकडे तिकडे जाऊन. ज्यांनी नाही घेतले वायात घातले त्याला कोण काय करणार आहे? पण यांचं जे म्हणणं आहे ना, यांनी असं केलं, अहो याला कोण काय करणार आहे? हा,
गेल्या 2 दिवसापासून प्रचार जोरदारपणे सुरू आहे. कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, काय सांगता?
प्रचाराला घरोघर माणसं फिरतायत. ज्याला ज्या पद्धतीने प्रचार करायचा त्या पद्धतीने प्रचार चालू आहे. पण आता थोरवे साहेबांनी जे काय सांगितलं किंवा तुतारीचा उमेदवार असा, तुतारीचा उमेदवार आल्यानंतर कारखाना आम्ही करणार आहे. अहो शरद पवारजी साहेबांचं वय किती आहे? कृषी मंत्री होते, संरक्षण मंत्री होते. त्या काळात आष्टी तालुका भिकाला लागला हे दिसत नव्हतं का? आज एक कुणाला नाही म्हणून मुस्लिम समाजाचं मतदान आपल्याला व्हावं बारामतीतलं म्हणून आष्टीतून मुस्लिमाचा एक माणूस त्यांनी उभा केला. केवळ त्या मतावर डोळा ठेवून इथलं राजकारण त्यांना नाही करायचं किंवा इथं सुधारणा करायची नाही. सुधारणा करायची असती तर 85 वर्षापर्यंत कधीतरी केली असती. असं यांचं म्हणणं मी खोडून
अजूनही काही कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत, इथले नागरिक आहेत, युवक आहेत, त्यांना विचारू काय सध्या चौरंगी लढत होय. एकूण 17 उमेदवार आष्टी मतदारसंघात आहे. कशी परिस्थिती आहे तुमच्या गावामध्ये, कसे वातावरण आहे, काय सांगा?
आता साहेब काय झालेलं आहे, उमेदवार आहेत 4, सगळे चर्चेतले माणसं आहेत. काम कुणी केलं कुणी काय केलं याच्यावर सध्या चर्चाच नाही आमच्या मतदारसंघात. यांनी त्याला ठोकायचंय, त्यांनी त्याला ठोकायचंय, शाब्दिक वार चालू आहे, याच्यात काही घडत नसतं. ज्याचं काम चाललंय कामावाल्या माणसाने कामं सांगितले पाहिजे. कामं सांगण्यात तथ्य असतं. उगं काही चर्चा वावड्या उडण्यात मजा नसते. काम झाले एवढे मोठे बांधारे आहेत, माझा इथं खाली वावर आहे, वावराखाली बांधारा झालाय. बांधारा कोणी केलाय? महायुती सरकार म्हणून झालंय. बाळासाहेब आजबे काकांच्या काळात तो बांधारा, शिव बांधारा आता
नाही नाही, धोंडे साहेबांनी केलं. कोणचं? अरे अजून तुम्ही प्लेटी बी नाही टाकले बरं का, अजून तुमचं काही नाही झालं. पण तो साहेब, तो बांधारा धोंडे साहेबांनी केला.
वार्ता इथे आहे ना, दोन बांधारे झालेले, दोन बांधारे झालेले. तर एक धोंडे साहेबांच्या काळात झालेला आहे आणि आता रनिंग आमदार बाळू काकांच्या काळात खाली झालेला आहे. त्याला अजून प्लेटा नाही टाकलेला आहे. पण त्याचं काम
याला सांगा ना, हे सांग, बोल तू, सांग ना, जे झालं ते सांग ना, कधी केलंय काय बोल.
काय काय सध्या परिस्थिती आहे तुमच्याकडं, कसं वातावरण आहे, काय?
सध्या चौरंगी लढत असल्यामुळे वातावरणात किंत कोणाचं काय स्पष्ट व्हायना. शेवटच्या 2-3 दिवसात कळेल कुणाचं वातावरण आहे कुणाचं नाही.
आता प्रतिक्रिया होत आहेत की गेल्या 4-5 दिवसापासून जोरदारपणे प्रचार सुरू आहे, तर तुमच्या गावामध्ये कसा प्रचार सुरू आहे?
आमच्या गावात बऱ्यापैकी प्रचार चालू आहे ना. आता आमचं वातावरण चांगलं आहे, कारण कसं आहे, हे मुळापासून सुरेश धसचंच गाव आहे, त्याच्यामुळे काय आम्हाला काही अडचण नाही.
तुम्ही काय सांगा?
आता यांच्या माझं बी ऑब्जेक्शन आहे. मुळापासून मानल्यानंतर इथं राष्ट्रवादीचे बी नेते आहेत, तालुका अध्यक्ष परमेश्वर काका शेळकेंचं ही गाव आहे, आमचे मामा बी हे पण जुने नेते आहेत, लय मोठे.
नाही नाही, ते तुमच्या बरोबर नाही आता, ते तू तरी बरोबर येतो, तुमचा काय संबंध येतोय? तो आहेत का तुमच्या बरोबर ते सांगा.
नाही ते आमच्या बरोबर नाही, तर पण ते आता गाव एक साईडला म्हणलं तरी जरा
मग तुमचा काय संबंध येतो? कसं काय येतं?
नाही, पण मग कोणाची हवा आहे गावामध्ये?
नाही नाही, आता ते गेले ना दुसरीकडेच.
हवा कोणाचीच नाही इथं. तुम्हाला खरं सांगतो, इथं लोकांचं आहे ना, इथे सुप्त लाट आहे. ही सुप्त लाट टायमाला 23 तारखेला बरोबर ज्याचा त्याचा कौल जिथे दाखवते त्याच्यात काही
सुप्त बिप्त काय नाही, यांचा फार फांगडा झाला, यांचं काय नाही राहिलं. यांचं काय नाही राहिलं.
तुम्हाला काय वाटतं?
नाही, मी जे सुरुवातीला सांगितलं तेच होणार. मराठ्यांचं मत विभागलं जाणार आणि तुतारीवाल्यांना जे काही मतदान पडणार आहे त्यामध्ये, कारण शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे मराठ्यांचं मतदान त्यांनाही होणार आहे आणि म्हणून असं त्रिकूट होणार आहे मराठी मतदानाचं.
तुम्हाला काय वाटतं?
50 वर्ष झाले या तिन्ही आमदाराचा मतदारसंघाने विकास काय केलाय काय नाही ते पाहिले. त्यामुळे सामान्य लोकांचं म्हणणं आहे बुवा हा नवीन चेहरा आहे, विकासमुख चेहरा आहे, त्यामुळे ह्या नवीन चेहऱ्याला शरद पवार गटाच्या तुतारीवाल्या माणसाला निवडून द्यायची अशी सामान्य लोकांची भावना आहे.
अजून काय आहे तुमच्या भागातले प्रश्न आहे सध्या?
तुम्हाला सांगतो, लोकसभेच्या टायमाला जे वातावरण होतं ते वातावरण ह्यावेळेस राहिलेलं नाही. त्यावेळेस आरक्षणाचा जोर जास्त होता, आरक्षणाचा जोर आता कमी झालेला आहे. जरांगे पाटलांनी त्यांनी अजून भूमिका कोणाच्या बद्दल काय व्यक्त केलेली नाही. जरांगे पाटलांनी भूमिका काय सांगितलेली आहे, तुमच्या गाव लेवलला, तुमच्या मतदारसंघात, तुमच्या कामाचं कोणी त्या हिशोबाने तुम्ही त्यांना मतदान करा. मी सांगणार नाही तुम्ही याला करा त्याला करा. हे काय झालंय, तुतारीवाल्यांनी जरांगे पाटलांनी सांगितलं का कमळाला करू नका, तुतारीवाल्यांनी लगेच म्हणायचं जरांगे पाटील आमचे आहेत, आम्हालाच करा म्हणते. जरांगे पाटलाच्या आतापर्यंत एकही बाईट नाही की तुतारीला मतदान तुम्ही करा.
आणि मी शैलेशला तीच सांगतोय आणि शैलेश आम्हालाच पुढे मारतोय, नाही नाही जरांगे पाटलाने आदेश दिला.
जर कुणाला बाईट असेल
अरे आम्ही मराठीची आम्ही काय काय कडे काय तेव्हा?
इथं प्रत्येक समाजाचा माणूस आहे.
होय, ते पुढे ए, धनु,
पाटलांनी बरं का, पाटलांनी आदेश कुठला दिला नाही, पण पाटलांचं म्हणणं आलंय भाजपला पाडा. मग आता समोरचे तिन्ही उमेदवार बघा, भीमराव धोंडे असतील, बाळासाहेब आजबे असतील, सुरेश धस असतील, हे तिन्ही भाजपचे आहेत. त्यामुळे लोकांनी समजून घेतलं सगळे भाजप प्रणित सरकारच्या आघाडीचे
भाजपचे नाही, राष्ट्रवादी, भाजप राष्ट्रवादी, भाजप वेगळं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वेगळा, त्याच्यावर भाजप पाडायचं.
नाही, पण आता सध्या तर अधिकृतपणे जरांगे पाटलांनी अशी भूमिका घेतली की त्यांनी सांगितलं की तुमच्या पातळीवर निर्णय घ्या, असं कोणाला पाडा किंवा कोणालाही करा असं काही वक्तव्य केलेलं नाही.
आघाडी तुमची आघाडी आहे.
त्याच्यामुळे अजून त्यांचा निर्णय काही कळू शकला नाही. आता तुमच्या गावातले काय समस्या प्रश्न राहिलेत की नवीन जो कोणी आमदार होईल ते सोडवतील असं तुम्हाला वाटतं?
प्रश्न सध्या फक्त वीज, पाणी आणि शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव हे सर्वात महत्वाच्या मागण्या म्हणजे तीन आहेत. आता इथे आमच्या तालुक्यात जवळपास 2 मागण्या पूर्ण झालेल्या आहेत, वीज आणि पाणी.
तळे भरलेले सगळे वरपासून तळे भरत आलेले आहेत. विजेचे आता नवीन बाळासाहेब आजबे काकांनी सबस्टेशन आणलेले आहेत, मंजुरी मिळालेली आहे, आता वर्क ऑर्डर निघालेले आहेत, कामं चालू आहेत. आचारसंहितेमुळे काही कामं स्टॉप येतं, कामं आचारसंहिता संपल्यानंतर चालू होणार आहेत.
तसं काहीच नाही.
पण आता इथं लढत कोण आहे?
वरून त्यांनी हे केले तसलं सौर ऊर्जेचे प्रकल्प केले त्यांनी आता.
नाही, नाही, एक मिनिट, इथं लढत कशी होईल, कोणाविरुद्ध कोण?
तुम्हाला सांगू का, इथं लढतीचा विषय नाही, झाली लढत तर दोन राष्ट्रवादीत होईल.
कोणाविरुद्ध?
इथं बाळासाहेब आजबे विरुद्ध महेबुब शेख मध्ये लढत होईल.
तुम्हाला काय वाटतं?
कसेच काय यांचे काय हे कुठं ठोकणार आणि यांचे काय हे कुठेच नाही ना.
लढत कोणाविरुद्ध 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 कोणाची लढत?
हा? सुरेश धस विरुद्ध भीमराव धोंडे.
तुम्हाला काय वाटतं कोणाची लढत?
अण्णा विरुद्ध भीमराव धोंडे आणि त्यामध्ये विजय भीमराव धोंडे साहेबांचा होणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
अहो इथं लढतच राहिली नाही. इथं महेबूब शेख नाही नाही महेबूब शेख हे 50% येते आणि राहिलेले उमेदवार हे 50% येते, त्यामुळे इथं लढतच नाही राहिली.
दोन नंबरला तुम्हाला काय वाटतं?
हा.
बाळासाहेब आजबे काका आणि भीमराव धोंडे साहेब ही लढत होईल.
तुम्हाला काय वाटतं काय होईल?
बाळासाहेब आजबे काका आणि सुरेश धसमध्ये लढत होईल.
काय वाटतं तुम्हाला, तुमच्या गावामध्ये कशी परिस्थिती, कशी निवडणूक होईल, काय सांगाल?
आमच्या गावात एकंदरीत परिस्थिती चांगली आहे. आमच्या पार्टीला बाळासाहेब आजबे काका यांनी निष्कलंकपणे 5 वर्ष इतकं उत्कृष्ट प्रकारे काम केलेलं आहे की आमच्या गावात जवळपास सिमेंट रस्ते दिलेत, पांदन रस्ते दिलेत, कोल्हापुरी पद्धतीचे बांधारे दिलेले आहेत. आता सुद्धा एक बांधारा 1.5 कोटी रुपयाचा चालू आहे आता सध्या. तो हे उत्कृष्ट दर्जाचं त्याचं काम चालू आहे, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पाहू शकता.
गेल्या अनेक दिवसापासून निवडणुका तुम्ही बघतायत, यंदा कशी निवडणूक होईल आष्टी मतदारसंघ, कोणाविरुद्ध कोणाची लढत होईल?
आम्ही बाळासाहेब आजबे हे एक समोरचा एक स्पर्धक धरतच नाहीत. ते 16 उमेदवार स्पर्धकला धरवतात. कमी का लेखायचं कोणाला? ते आमदार होण्यासाठीच त्यांनी फॉर्म भरलेले आहेत ना, त्यांना कमी लेखता. पण विजय मात्र आमचा निश्चित आहे. का की विकास फक्त डोळ्यासमोर ठेवूनच आजबे काकांनी काम केलेले आहे. आमच्या धानोरा गावामध्ये मंदिराला कंपाऊंड दिले, ब्लॉक दिले, स्मशानभूमीला पैसे दिलेले आहेत.
एकूण धानोरा गावचं मतदान किती आहे आणि कोणत्या उमेदवाराला किती होईल तो तुमच्या?
तर कामं तर भरपूर केले आहेत, पांधन रस्ते केलेले आहेत, सगळे केलेले आहेत. त्याच्यामुळे जनता आम्हाला निश्चित प्रकारे चांगल्या मत धानोऱ्याला पडल.
म्हणजे तुमच्या गावामधून किती मतदान होईल बाळासाहेब आजबेंना आमदार?
आमच्या गावामध्ये चांगल्या प्रकारे आम्ही तिघापैकी बी वाढून राहत असं वाटतं मला. आणि दुसरी गोष्ट, काकाने कुठ निष्कलंक माणूस राहिलेला आहे, कुठलाही अंगावर डाग लागलेला नाही. आणि कुठेही आतापर्यंत माझे त्या मी जोपर्यंत मी जवळपास 77 सालापासून मी राजकारण पाहत आलोय, काकानी आतापर्यंत कधीही आंबोरा पोलीस स्टेशनला कधीही फोन करायची वेळ आलेली नाही. काकाचे कार्यकर्ते त्याच पद्धतीने, कुठं दंगल नाही, कुठं मारामाऱ्या नाही, काही किरकिर नाही, कसलाही कलंक लागलेला नाही, कुठं कुठल्या कार्यकर्त्याकडून पैसे खाल्ले नाहीत त्यांनी, निष्कलंक माणूस आहे. त्याच्यामुळं काकाला हीच कामाची पावती. आणि ज्यावेळेस काकांनी फॉर्म भरला त्यावेळेस पक्षाचा म्हणून फॉर्म भरलाच नव्हता, कुठला नेता नव्हता, कुठला पक्ष नव्हता, तरी अफाट आष्टीमध्ये पब्लिक मायना अशी पब्लिक त्या दिवशी आली. म्हणजे काकावर प्रेम करणारे या तालुक्यामध्ये भरपूर मंडळी आहे. त्याच्यामुळं मला खात्री आहे की काका यावेळेस शुअरली आत्ता म्हणजे नुसत्या पहिले 2 वर्ष कोरोनामध्ये गेले, 1 वर्ष शिंदे सरकारच्या विरोधात गेले, आणि 2 वर्षात 20 वर्षात जेवढा निधी नाही आला एवढा 2 वर्षात 2500 कोटीच्या पुढे निधी आणला काकाने तालुक्यामध्ये. एक उच्चांक आहे काकाचा. जर बायचान्स काकाला 10 वर्ष जर 5 वर्ष जर सापडले, किमान माझ्या अंदाजाने 10,000 कोटीचा नक्कीच निधी आणल्याशिवाय काका राहू शकत नाही, हे मला आत्मविश्वास वाटतो मला. त्याच्यामुळं काकाचं
प्रतिक्रिया धानोरा गावामध्ये ऐकायला मिळत आहेत की संमिश्र वातावरण आहे. वेगवेगळ्या माध्यमातून चौरंगी लढतीमध्ये धस विरुद्ध धोंडे, महेबुब शेख विरुद्ध बाळासाहेब आजबे असं बोललं जातंय, परंतु खऱ्या अर्थाने मतदान ज्या दिवशी होणार आहे त्या दिवशी चुरशीने मतदान होईल आणि 23 तारखेला निकालातून कुणाविरुद्ध कोण लढत आणि या मतदारसंघाचा कोण आमदार होईल अशी चर्चा सध्या सुरू आहे. अविशांत तुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.